नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो किन्हईच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शिरडोनचा शंभू पाहू शकता मित्रांनो.
नमस्ते.
काय म्हणताय, कोणाला घेऊन आलात आज?
सोन्या आणला.
मित्रांनो, सासवडकरांचा सोन्या पण आला बघा या किन्हईच्या मैदानामध्ये. कोणासोबत दिसेल?
आज आपली घरचीच गाडी असल्या गती.
हां, बर, घरचीच गाडी
बुलेट आणि सोन्या पळणार आहे. घरचीच शंभू शंभूबाजी ग्रुपचा खडस वाचलाचा बुलेट.
पडली यापूर्वी? पहिल्यांदा नियोजन केलंय का कसं काय?
नाही नाही, शंभूबाजी ग्रुपचा बुलेट आणि सोन्या ही गाडी पण.
हां, बर बर बर. अरे वा, चांगली आहे मग आज. पायरा पण चांगला आहे.
हो, बरेच वेळा पळली आहे, कायम गुलालात राहिली गाडी.
हां, बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, धांगवडीचा सर्जा पण आला बघा या किन्हईच्या मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय?
भारत. भारत.
भारत. आणि पलीकडचं देवा.
देवा.
नाव काय आपलं?
अक्षय कांटे.
बरं, गाव कोणतं?
केळवडे साळवडे.
आज कोणता नंदी घेऊन आलाय कसं काय?
मल्हार घेऊन आलो.
मल्हार आलाय मित्रांनो या किन्हईच्या मैदानामध्ये. कोणासोबत दिसेल?
खोपटेवाडीचा लक्ष.
बर, पहिल्यांदा जोडी पळते?
हा,
पहिल्यांदाच पळते. काय अपेक्षा आज? काय मोठं मैदान आहे, यात्रेचं पारंपरिक मैदान आहे.
अपेक्षा काय, गुलालाचीच अपेक्षा.
बर बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
नाव काय आपलं?
तुषार बोराडे.
गाव कोणतं?
सोमरेड्डी कराडे.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात? नाव काय? काय Thar.
थार 4x4.
आज हार वगैरे घालून आणलाय काय?
ते कालाष्टमीचा कार्यक्रम असतो आमच्या इथं मंदिरामध्ये, काळभैरवनाथ जन्म, तिथं मंदिरात दर्शन करून आणलं जातं.
अच्छा अच्छा, बर. आज पैरेकरी कोण असणार जोडी?
पैरकरी युवराज म्हणून आहे, युवराज 72 72 सालपेचा.
बर बर, पडले जोडी यापूर्वी का प्रथम?
नाही पडली पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. बर, शुभेच्छा तुम्हाला. सर, आज कोणाला घेऊन आलात कसं काय?
नमस्ते. मार्तंड.
मार्तंड आला मित्रांनो या किन्हईच्या मैदानामध्ये. बरेच दिवसांनी काढलं बाहेर काय?
काय जरा बसूनच ठेवले बा पावसामुळे.
बर बर, आज कोणासोबत दिसेल काय?
शाहीर आहे तडवळ्याचा.
शुभेच्छा तुम्हाला. गाव कुठलं आपलं?
सासवड.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात काय? नाव काय ह्याचं? नाव काय?
त्याचं लक्ष
लक्षण. पलीकडचं मणे. दोन्ही घरचीच बैल आहेत? बरं, आज काय घरचा साज?
घरची गाडी.
बर, काय सर्व मित्र आलेत काय मेंबर्स? घरचा साज पडलाय यापूर्वी का पहिल्यांदाच नियोजन केलं?
आज पहिल्यांदाच
बरं, यात्रेचं मैदान आहे, भरपूर गाड्यांची नोंद झाली, काय कसं काय काय अपेक्षा राहतील?
अपेक्षा काय तर आपली पहिलीच घरची गाडी पहिल्यांदाच आणणार आहे.
बर, पहिलाच अनुभव आहे.
आपल्याला लय अपेक्षा गुलाल.
बरं, ड्रायव्हर कोण असते?
सोन्या ड्रायव्हर.
बर.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
गाव कुठलं दादा आपलं?
सोयगाव, तालुका संभाजीनगर जिल्हा.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आला, नाव काय?
मुरली आणि सुंदर.
मुरली हा काय?
नाही, सुंदर.
सुंदर आहे. हा, मुरली हा काय? बर, एवढं लांबून आलाय छत्रपती संभाजीनगरहून, इथं मुक्कामी होता कसं?
रामोशीवाडीत मुक्काम.
बर बर बर. कसं नियोजन का घरची गाडी पळणार आहे?
घरची गाडी पळणार.
घरची गाडी पळणार आहे. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मासाळकरांचा हिंदकेसरी चिक्या सुद्धा आलाय बघा या किणईच्या मैदानामध्ये. मित्रांनो, साताऱ्याचे हनुमानशन म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा पण आलाय बघा या किणईच्या मैदानामध्ये. नमस्ते दादा, सुरुवातीलाच आहे का ते?
हो. पहिल्या लॉटमध्ये.
बर बर. आज कोणासोबत आहे?
आज लक्ष्मणराव.
लक्ष्मणराव. अरे वा. मित्रांनो, ज्या जोडीनं इतिहास रचलेला आहे आणि प्रेक्षकांच्या मनातील जोडी आज पळणार आहे, बलमा आणि लक्ष्मणराव. नाव काय आपलं?
निखिल बर्गे, शिरडोन.
गाव कोणतं?
शिरडोन.
शिरडोन. आज कोणते नंदी घेऊन आलात, काय नाव काय यांचं?
तो प्रणयचा सोन्या म्हणून बैल आहे आणि तो दुसरा बालमा आहे.
बर बर. सोन्या आणि बलमा आणलंय.
हो.
आज हा साज पळणार आहे?
नाही नाही नाही, पैर वेगळा आहे.
वेगळं वेगळं पण. बर बर. काय आठवणीत की नाहीचे मैदान मला वाटते.
मागल्या महिन्यात मैदानात रोडवर गाडी उभी करून आम्ही पळायला गेलोय.
हा.
गट नाही काढला, यंदा काढणार.
बर. आणि काय तास आहे तोच पळवणार का?
हो हो, 10 नंबर तासावरच पळणार आहे कडनच.
बर बर बर.
काय पण होतं, मजाच करायला आलोय आम्ही.
हा, चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. नक्कीच काहीतरी दोन्ही बैल काहीतरी चमत्कार करतील.
धन्यवाद धन्यवाद. अहो नाही, टाइमपासच करायची.
काय काय अपेक्षा आहे आता?
अपेक्षा नाही काय, गुलाल भेटावं बस.
बर बर, चला, शुभेच्छा तुम्हाला.
बाकी काय.
मित्रांनो, पुसेगावचा नंद्या पण आलाय बघा या किनईच्या मैदानामध्ये. मित्रांनो, कबाली 4x4 पण दाखल झाला बघा या किनईच्या मैदानामध्ये. तुषार दादा नमस्ते.
नमस्कार.
काय म्हणताय, बरेच दिवसानंतर काढला कबाली?
काढला वाय जरा बांधून ठेवला होता.
हां, तब्येत वगैरे आहे व्यवस्थित?
हाय व्यवस्थित.
कुणासोबत आज?
संग्राम भट.
कुठलं?
शिरवडे.
शिरवडीचं सांगा. जोडी पळली यापूर्वी कुठे?
पळाली चांगली पळाली. आता ह्याचं मैदान झालं होतं 32 शिराळच्या.
बर बर. आज पूर्ण ह्याच्यामध्ये रगमध्ये दिसतंय.
हो,
हा, बरेच दिवसानंतर काढले ना.
बऱ्याच दिवसात काढला ना.
हां, तेच. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते.
नाव काय आपलं?
ऋषी.
गाव कोणतं?
नाणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
बरं, आज कोणता नंदी आणलाय काय?
गरुडा.
गरुडा आला मित्रांनो. लांबून आला बरंच.
हो, आता पैरा होता म्हणत आलो.
बर, कुणासोबत आहे आज?
ये पक्षा.
पक्षा कुठलं?
घुले पाटील तालीम संघ, मोहम्मदवाडी.
बर बर बर. चांगला पायरा आहे आज. पळले जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच? पहिल्यांदा. बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. कोणत्या कांदे पोहतो हा?
दोन्ही कांदी.
दोन्ही कांदे. अरे वा, चला. पैलवान, काय म्हणताय, आज कोणता बैल आणलाय, कसं काय?
दख्खन.
दख्खन. आणि पलीकडचा?
बुलेट.
बुलेट. दोन्ही घरचीच आहेत?
हो, घरची आहे.
बर, हीच जोडी पळणार आहे?
हो.
अरे वा, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. गावचा भारत सुद्धा आला मित्रांनो या किनईच्या मैदानामध्ये. मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी महिब्या सुद्धा आलाय आणि आत्ता पळायला गेला.